हॅलो नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जिल्हा न्यायालय भरतीवरती कोणत्याही म्हणजे आचारसंहिता उद्यापासून चालू होणार आहे. म्हणजेच 15 मार्चपासून मित्रांनो आचारसंहिता चालू होणार आहे. तुम्हाला सर्वांना माहित आहे की इलेक्शन 2024 हे जवळ आलेलं आहे, त्यामुळे मित्रांनो उद्यापासून आचारसंहिता चालू होणार आहे 15 मार्चपासून. तर याचा काही इफेक्ट जिल्हा न्यायालय भरतीवरती होईल का, असं काही प्रश्न कमेंट्स करून विद्यार्थी भरपूर विचारत होते. तर त्यासाठी मित्रांनो आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व डाऊट्स क्लिअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आता महत्त्वाचा मुद्दा की तुमची जी Second Responce Sheet आहे ती कधीपर्यंत येईल याविषयी सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती शेअर करणार आहे. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा आता आचारसंहितेचा मुद्दा समजून घ्या. तर बघा आचारसंहिता लागू असताना कोणत्या गोष्टी करता येत नाहीत हे अगोदर समजून घ्या. तर आचारसंहितेचा परीक्षावरील परिणाम. तर आता तुमची जी जिल्हा न्यायालय भरती सुरू आहे तर याच्यावरती काही परिणाम होऊ शकतो का, किंवा कोणतीही सरळ सेवा भरती असू द्या. तर आता बघा परीक्षा होतात, आचारसंहिता सुरू असताना परीक्षा होतात, जर त्या दिवशी मतदान नसेल तर परीक्षा होतात हे समजून घ्या. आणि रिझल्ट सुद्धा लावता येतो. म्हणजे समजा आता आपण एक एक्झाम्पल घेऊया जिल्हा न्यायालय भरती. तर जिल्हा न्यायालय भरती समजा रिझल्ट असेल उद्या असेल किंवा परवा असेल, कधीही असेल, आपण एक्झाम्पल घेतोय असं समजा. तर मित्रांनो तो रिझल्ट लावू शकतो, फक्त त्या दिवशी मतदान नसेल तर लावता येतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आन्सर की पण देता येते. म्हणजे आता समजा आता जिल्हा न्यायालय भरतीची Second Responce Sheet येणार आहे तर ती Second Responce Sheet देता येते, फक्त त्या दिवशी हे मतदान नसले पाहिजे हे समजून घ्या. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट मुद्दा आहे जाहिरात आधीच वेळापत्रकमध्ये असेल तर येतात. ठीक आहे, त्यानंतर बघा सरळ सेवा जाहिरात वेळापत्रक नसतात म्हणून त्या येत नाहीत हे समजून घ्या. त्यानंतर नियुक्तीपत्र देता येत नाहीत. तर आता मित्रांनो याच्यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर बघा नियुक्तीपत्र देता येत नाही, सरळ सेवा जाहिरात वेळापत्रक नसतात म्हणून त्या येत नाहीत, जाहिरात आधीच वेळापत्रकमध्ये असेल तर येतात, आन्सर की पण देता येते मित्रांनो आणि रिझल्ट सुद्धा लावता येतो, फक्त त्या दिवशी मतदान नसेल तर. आता तुमचा काही डाऊट नसेल I think. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमची जी Second Responce Sheet आहे मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीची, ती कधीपर्यंत तुम्हाला पाहायला मिळू शकते. तर बघा मित्रांनो 15 मार्च ते 20 मार्च या कालावधीमध्ये मित्रांनो तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीची Second Responce Sheet कधीही प्रसिद्ध होऊ शकते. व्हिडिओमध्ये जर काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. Thank you so much, धन्यवाद.